LP CLASSES YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिन याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. अनेक थोर नेत्यांच्या, वीरांच्या बलिदानामुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. त्यानंतर आपल्या देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून संविधान तयार करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाचे संविधान अंमलात आले. म्हणून हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. संविधानामुळेच प्रत्येक भारतीयास समान हक्क, अधिकार मिळालेले आहेत. 26 जानेवारी या दिवशी देशातील सर्व शाळा व सरकारी कार्यालयात झेंडावंदन केला जातो. देशभक्तीवर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. बोला भारत माता की जय, वंदे मातरम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.